जय शिवराय. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवरायांची यांची शिवजयंती मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा करायचा निर्णय महाराष्ट्र शासनाने हा निर्णय केलेला आहे. आणि शिवभूमीचा सुपुत्र आणि विद्यमान आमदार या नात्याने या शिवनेरीच्या असलेल्या उत्सवाचा मी अध्यक्ष म्हणून आज ही पत्रकार परिषद आपल्या सर्वांच्या साक्षीने घेतो. इथे सगळे शिवभक्त आहेत, माझे सर्व सहकारी आहेत आणि आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये print media, electronic media, social media, आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं शिवभूमीच्या मी मनापासून अतिशय सहर्ष स्वागत करतो. आणि हे स्वागत होत असताना किल्ले शिवनेरी शिवजयंती महोत्सव हा पर्यटन विभाग आणि सांस्कृतिक विभाग हा संयुक्तपणे साजरा करतात. त्याच्यासाठी शासनाने आपल्याला काही गाईडलाईन दिल्या, त्या अनुषंगाने आपण कामकाज चालू केलंय. छत्रपती शिवरायांना ही दरवर्षीचा आपला दर्शनीय भाग आहे. त्या दर्शनीय भागामध्ये मोठ्या वेशी आपण या ठिकाणी अशा पद्धतीच्या ज्या अभूतपूर्वक आहे, त्या वेशी पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि राज्यातल्या येणाऱ्या शिवभक्तांना आनंद होणार आहे. या वेशीचं काम आपण आठ दिवसापूर्वी चालू केलंय आणि त्या ठिकाणी फायर शो होणार आहे, रोषणाई होणार आहे. आणि शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मुख्य पुतळा आहे आपला तिथल्या चौकातला, त्याच्या पाठीमागे ही मोठी ही पहिली वेश होणार आहे. तिचं नाव आहे भव्य छत्रपती अं, शिवकालीन मौर्य शौर्य मावळा वेश. शिवरायांच्या शौर्याची आणि मावळ्यांच्या शौर्याची ती सगळे असलेली वेश आपण त्या ठिकाणी उभा करतोय. त्याच्या मागे फायर शो घेतोय. दुसरी जी वेश आहे ती समोर आपला जो प्रवेशद्वार आहे तिथे आंबाड्याचा वेश, आंबाड्याचा वेश ही त्याचे जे दोन पाद्य आहेत ते पाद्य आपण मोठे जे महाद्वार आहेत आपला मुख्य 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 द्वार म्हणजे शिवरायांची एंट्री होते आपली जुन्नरची, त्याच्या पुढच्या बाजूला दोन ठिकाणी ते पाद्य सुद्धा आपण लोकांच्या सगळ्या शिवभक्तांच्या दर्शनासाठी आपण उभे करतोय. कारण का याच्यानंतर मात्र पुढच्या तीन महिन्यामध्ये ते पाद्य तिथं स्टोअर होणार आहेत, ते तिथं उभे राहणार आहेत. त्याच्यानंतर त्या पाद्यांना हात लावणं मुश्किल आहे एकदा गोधड्याला सेटअप झाल्यानंतर. त्यामुळे ते सुद्धा आरस आपण त्या ठिकाणी शिवभक्तासाठी मोकळं करतोय. सतरा तारखेला बैलगाडा, सतरा आणि अठराला बैलगाडा शर्यती आपण चालू करतोय. ते बैलगाडा शर्यत म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, आपल्या सर्व असलेल्या ग्रामीण गावगाड्यातला मोठा हा विषय. अनेक वर्ष संघर्षातून हा बैलगाडा चालू झाला आणि त्याला प्रथम जो पारितोषिक आहे ते एक लाख एकावन्न हजारचं आहे, द्वितीय ते एक लाख एक हजारचं आहे, तृतीय पंच्याहत्तर हजार, चतुर्थ एक्केचाळीस हजार आणि सर्व अशी बक्षीस, घाटाचा राजा असेल आणि वीस फुटावरचा कांडा असेल, आकर्षक बारी असेल, अशा विविध असलेल्या आकर्षक बक्षिसाने मिळून हा संपूर्ण हा बैलगाडा शर्यतीचा हा मोठा खेळ आपण या ठिकाणी स्वर्गवासी रावसाहेब बुट्टे पाटलांचं फार मोठं दातृत्व आहे. त्या मंडळीने जे आपल्याला जागा उपयोग केली त्या शंकरराव बुट्टे पाटलांच्या ग्राउंडवर म्हणा किंबहुना त्यांनी दिलेल्या त्या परिसरातील जागा म्हणा, इथे हे कार्यक्रमाचं आयोजन करतोय. तर मी शंकरराव बुट्टे कुटुंब जे आहे रावसाहेब, तर त्यांच्या कुटुंबाला सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी फार मोठा दानशूरपणामुळं आम्ही ह्या सार्वजनिक जीवनाचा सार्वजनिक असलेल्या गोष्टीचा आम्ही त्या जागेमध्ये आम्ही आयोजन करतोय की हे त्यांनी उपलब्ध करून दिलं म्हणून ते शक्य होत आहे. आपल्याला सांगावं की सतरा तारखेला दुपारी चार वाजता भव्य कबड्डी स्पर्धा आहे. साठ किलो वजनी गटाच्या पुरुषांच्या एकतीस हजारचं पहिलं बक्षीस आणि चषक एकवीस हजार, अकरा हजार, दहा हजार आणि हे सगळं आयोजन सगळे आमची राजन वाबळे, सचिन काशीद सर, प्रभाकर मेंढे, अमोल शिंदे, प्रदीप बोरी, सगळी तरुण मुलं, संजय मोदे सरांपासून आपल्या कबड्डीचे पंढरी म्हटणारी वडगाव साने आणि तालुक्यातले सगळे कबड्डी प्रेमी जे आहेत ते आयोजन करतायत. कुस्तीचं आयोजन आपल्याला माहिती आहे की ढमाले सर असतील, कदम सर असतील, अध्यक्ष असतील आमचे अं, कोराळे म्हणजे जगनदादा आणि त्यांचे सचिन आहे, तालुक्यातले सगळे कुस्ती सहभाग करणार आहेत. आणि शिवसह्याद्रीचा ऐतिहासिक महानाट्य, हे महानाट्य दोनशे कलाकारांचं महानाट्य, त्याविषयी सायंकाळी सतराला सायंकाळी महानाट्याने सुरुवात होते. आपले शिवरायांच्या आयुष्य, त्यांचं गतिमान असलेलं आयुष्य, त्यांचं संघर्षाचं आयुष्य, त्या आयुष्याला पुन्हा एकदा जनतेसमोर न्यायची जी कलाकृती सादर करतात ते महानाट्याचे सर्व कलाकार शिवसह्याद्रीचे त्या ठिकाणी सादरीकरणाला उतरतायत. तर त्यांना मी धन्यवाद देतो. तो सतराला पहिल्या दिवशी कार्यक्रम आहे. अठराला कुस्ती आहे, एक लाखाची पहिली कुस्ती आणि चांदीची गदा, जी चांदीची गदा त्या कुस्तीगराला कायमस्वरूपी दिली जाईल, फिरती गदा राहणार नाही कायमस्वरूपी. दुसरी कुस्ती जी आहे ती पंच्याहत्तर हजाराची, त्याला कुस्तीच्या पंच्याहत्तर हजाराबरोबर त्याला चषक दिला जाईल मोठा. त्याच्यानंतर तिसरा एकावन्न हजार, चौथा पंचवीस हजार, त्या सर्वांना चषक दिला जाईल. आणि बाकीच्या सर्व जे कुस्तीगीर आहेत त्यांना त्या ठिकाणी म्हणजे त्या चौघांना ढाल दिली जाईल आणि बाकीच्यांना चषक दिला जाईल. आणि या कुस्तीचं आयोजन मी बोलल्याप्रमाणे हे सगळे कुस्तीगीर मंडळी करतायत, मी त्यांना सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये या कुस्तीचा सुद्धा आपण मानवंदन देतोय, कारण कुस्ती ही महाराष्ट्राची परंपरा आणि कुस्तीमुळेच खरं तर अनेक क्रांती घडली की जे आखाडे खरं तर छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये चालू झाले आणि तिथून पुढे खऱ्या अर्थाने आपल्या सर्व लोकांनी हा पराक्रम हिंदुस्थानाच्या मातेमध्ये घडवलाय. त्या कुस्तीचं एक मोठं दालन आपण त्या ठिकाणी तयार ते पण आयोजनामध्ये घेतलंय. नंतरच्या काळामध्ये त्या अठरा तारखेला रात्री बारा वाजता रात्री बरोबर बारा वाजता ही जी आपण जी मोठी वेश केलेली आहे त्या वेशीच्या तिथे रात्री ठीक बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन त्या ठिकाणी आरती होणार आहे आणि आरती घेऊन फायर शो होणार आहे. जवळजवळ लाख ते दोन लाख लोक आम्हाला अपेक्षित आहे. माझी तमाम मायबाप जनतेला आणि जुन्नर तालुक्यातल्या ऐकत असलेल्या या माझ्या सगळ्या शिवप्रेमींना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी त्या दिवशी स्वतःच्या गाड्यामध्ये बसून मित्रपरिवाराबरोबर घेऊन, कुटुंबाबरोबर घेऊन अठराला अकरा वाजता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सगळ्यात मोठं या ठिकाणी आपला जो अश्वारूढ पुतळा आहे चौकातला, त्याच्या समोर आपण सर्वांनी आतिषबाजी बघायला तर इकडे नाणे घाटापासून, तिकडे सुकाळ्या वेगळ्या आंबे हातीपासून तर कानाकोपऱ्यातल्या सगळ्या ग्रामव्यवस्थेतल्या सगळ्या ग्रामगाड्यातल्या सगळ्या गावातल्या सगळ्या शहरातल्या जुन्नर शहरातल्या प्रत्येकाने घराच्या बाहेर येऊन या अठरा तारखेच्या महाआरतीमध्ये सहभागी व्हावं. आणि तिथे होणारा फायर शो आहे, हा लाजवाब फायर शो आहे. म्हणजे भारतातले जेवढे फायर शो होत आहेत त्या वरच्या क्रमांकात हा फायर शो आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की मानवंदना देण्यासाठी आणि छत्रपती शिवरायांची आरती घेण्यासाठी आपण सर्वांनी तिथं यावं. या उत्सवाचा अध्यक्ष आणि तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्या सर्वांना मनापासून welcome करतो, सर्वांचं स्वागत करतो, सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या छत्रपती शिवरायांच्या या महाउत्सवामध्ये सामील होण्यासाठी, सहभागी होण्यासाठी आपण सर्व आपला वेळ हाच आमच्यासाठी सहभाग आहे, दुसरा आम्हाला काही अपेक्षित नाही. अठरा त्या दिवशी अगोदर, या महाआरतीच्या अगोदर बरोबर आठ वाजता सात वाजता गौरव माझ्या महाराष्ट्राचा आदरणीय शाहीर गणेशजी वडगावकर निर्माते आहेत. खूप वरच्या उंचीचे हे कलाकार आहेत जे आता राज्याच्या दौऱ्यावर आता फिरतायत, काम करतायत. त्यांची सुद्धा मोठी टीम आता काय आहे. त्यांचा आवाज जर तुम्ही ऐकला शाहिरांच्या आपल्या मातीतला तर मला बाबासाहेब पुरंदरेची त्या काळातल्या शाहीर पट्टीतली आठवण होते. अतिशय उच्च दर्जाचे शाहीर आहेत आपले आणि ते आपल्याला माहीत नव्हते. मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी महाराष्ट्राभर प्रवास केलेला आहे. असे असलेले शाहीर गणेशजी वडगावकर यांचा गौरव माझ्या महाराष्ट्राचा कलाविष्कार हा लोकसंगीताचा आणि लोकनृत्याचा सदाबहार कार्यक्रम, घरंदाज आणि गाव गावगाड्यातला हा कार्यक्रम ते साजरी करण्याच्या निमित्ताने अठरा तारखेला सायंकाळी आपण साजरा करतोय. एकोणीस तारखेला मात्र जे साहसी खेळ आहेत, जे मर्दानी खेळ आहेत, त्या मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक माझे तमाम असलेल्या जिल्ह्यातून, मग जिल्हा पुरंदर असेल, जिल्ह्यातले पुरंदर तालुका असेल, भोर तालुका असेल, वेल्हा तालुका असेल, इंदापूर असेल, बारामती असेल, खेड असेल, त्यानंतर इकडे आल्यानंतर आंबेगाव, जुन्नर, इकडे वाकोले, या सगळ्या जवळपासच्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यातून जेवढे काही मर्दानी खेळ करणारी माणसं आहेत त्या सर्वांनी हे प्रात्यक्षिक करायला आपण सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत एकोणीस फेब्रुवारीला शिवरायांच्या जन्माच्या दिवशी शंकरराव बुट्टे यांच्या शाळेवर येऊन आपण प्रात्यक्षिक करावं. आलेल्या सर्व माणसांना त्यांच्या सगळ्या प्रात्यक्षिकच्या रूपाने आम्ही त्यांना मानधन सुद्धा त्याच्या प्रमाणामध्ये देणार आहे, जेणेकरून त्यांना येण्या जाण्यासाठी सोपं होईल. त्यामुळे ह्या मर्दानी खेळ करणाऱ्या मुलांसाठी सुद्धा एक वेगळं ग्राउंड आपण तयार करतो. ते पहिल्यांदाच. आधी काय व्हायचं, एक शो व्हायचा वरती मुख्यमंत्र्यांसाठी आणि कार्यक्रम झाला, पण इथं आता त्यांना मोकळं मैदान आपण करून देऊ. शिवाय त्यांचं कौतुक होणं सुद्धा गरजेचं आहे. त्यांचा सराव फार मोठा असतो, पण त्यांच्या पाठीवर कोण कौतुकाची थाप टाकत नाही. म्हणून आपण या मर्दानी खेळाचं पहिल्यांदा आयोजन केलेलं आहे. त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवरायांची महाआरती, म्हणजे जन्म झाल्यानंतर बरोबर सायंकाळी पाच वाजता एकोणीस तारखेच्या फेब्रुवारीला गोरज मुहूर्तावर आदरणीय या राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई शंभूराजे देसाई आरतीचा मान घ्यायला येतील आणि शंकरराव बुट्टेच्या हायस्कूलवर पटांगणावर आपण सर्वांनी यावं मायबाप जनतेने आणि त्या ठिकाणी सहभागी व्हावं अशी माझी राहील. त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजता जुन्नर तालुक्यामध्ये सर्व लोक मिळून एकत्र, काही मला वाटतं एक कोणतरी संघटना त्या ठिकाणी शोभायात्रेचं आयोजन करते, आम्ही त्यांच्याबरोबर शिव शिवतीर्थ प्रतिष्ठान, त्या शिवतीर्थ प्रतिष्ठानला शुभेच्छा देऊन त्यांच्या बरोबरच नियोजन घेऊन तेच पुढाकार घेऊन त्यांच्या बरोबरच, म्हणजे मत मतांतर कोणी मेहरबानी करून करू नका, आपण एकच शोभायात्रा, भव्य शोभायात्रा काढणार आहोत, एकच चांगली मिरवणूक काढणार आहे आणि आपण सगळे एकत्र होऊन ती भव्य मिरवणूक आपण पास आउट करणार आहोत.
शिवतीर्थ प्रतिष्ठान.
शिवतीर्थ प्रतिष्ठान ते नियोजन पाहणार आहे, त्याच्या नियोजनाखालीच हा भव्य असलेला शोभायात्रेचा कार्यक्रम होणार आहे. एक आणि खालच्या विषमधून चालू करणार आहे आपण मिरवणूक आणि नंतर समारोप करणार, त्याचा रूट सुद्धा ठरलेला आहे. त्यानंतर त्या दिवशी आपण एंटरटेनमेंटसाठी, आनंद साजरा करण्यासाठी, लोकांचं मनोरंजन करण्यासाठी वैशाली सामंत कॉन्टेस्ट या अतिशय प्रभावशाली गायिका आहे. आपण आपण ऐकलंय त्यांना अनेक वेळा महाराष्ट्राने आणि वरच्या पट्टीच्या गायिका असतात, त्यांनी त्यांचा जो शो अरेंज केलेला आहे त्याच्यामध्ये प्रसन्नजित कोसंबी म्हणून गायक आहेत, ते सुद्धा आता सध्या हिट आहेत. या सगळ्या त्या कार्यक्रम आपण त्या दिवशी एकोणीसला सायंकाळी घेतलेला आहे. अठरा तारखेला एक अजून एक प्रस्ताव आला आहे कार्यक्रमाचा की नरवीर तानाजी मालुसरे म्हणजे गड गड आला पण सिंह गेला, म्हणजे जी यशोगाथा ज्या म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जसं पहिलं महायुद्ध झालं, दुसरं महायुद्ध झालं, तसं सिंहगडाचा महासंग्राम याची नोंद इतिहासाने घेतली. तानाजी मालुसरेंनी जीवाची आहुती दिली, पण मात्र त्या किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज रोवला हाताने आपल्या, आणि मात्र तिथं पराभवची पराभव चाखायला लावला दिल्लीच्या दरबाराला. दिल्लीच्या दरबाराला झुकवलं या असलेल्या नरवीराने, आणि त्याची यशोगाथा, ती यशोगाथा अठरा तारखेला सायंकाळी सहा वाजता ते करतायत. पण ते करणारे जे त्यातले कलाकार आहेत ना सगळे त्या नाट्यामधले, ते सगळे तलाठी, तहसीलदार, प्रांत, विषय म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांनी हे बसवलेलं पथनाट्य आहे. ही विशेष बाब आहे. म्हणजे ही आपल्यासाठी सर्वांसाठी एक वेगळे असलेलं थ्रिल की अधिकाऱ्यांनी जो शासकीय सेवेमध्ये आहे त्यांनी त्याच्यामध्ये, आणि ते विनाशुल्क कुठलाही पैसे न घेता त्यांनी तो कार्यक्रम घ्यायचा आयोजित केलेला आहे. असं एक वेगळं काहीतरी आपल्याकडं आपल्या सगळ्यांच्या हृदयाला टच व्हावं, आपल्या सगळ्यांना आनंद वाटावा, अशा वेगळ्या पद्धतीचे एक थ्रिल या निमित्ताने ही आपली शासकीय मंडळी सुद्धा घडवायचा प्रयत्न करतात. मी त्यांना सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. आपल्याला सांगतो की शिवजयंती दोन प्रकारे साजरी होते. एक पहिली शिवजयंती जी होते ती किल्ल्यावर मानवंदना. या वर्षी कुणालाही पासेस मिळणार नाही. पासेस विना पासेस विना ही शिवजयंती साजरी होते. ज्या लोकांचा वरच्या कार्यक्रमामध्ये सहभाग आहे, ज्याला राज शिक्षणाचा कार्यक्रम आहे, त्यांची नोंद वेगळीच ठेवली गेलेली आहे त्याच लोकांना वरती त्या भागामध्ये, कारण इथे आपण सरळ प्रवेशद्वार मोकळं सोडलेलं आहे. यावेळेला शिवकुंजावर सुद्धा लोकांना जाता येईल. त्याच्यानंतर शिवकुंजीच्या वरती जे आपलं जे जन्मस्थळ तिथं पण लोकांना जाता येईल. त्यामुळे हा जो कार्यक्रमाची नेहमीची जागा आहे पारंपरिक, ती आता आम्ही बदललोय आणि ती आता उत्तरेच्या बाजूला घेतली आहे, उत्तर पूर्वेच्या कोपऱ्यावर घेतली आहे. त्यामुळे इकडचा जो भाग आहे आपला पश्चिमेचा, पश्चिमेच्या भागाला आपला छत्रपती शिवरायांचं शिवकुंज आहे आणि जन्मस्थळ आहे, तर तिथे कुणालाही थांबवलं जाणार नाही. पोलीस बंदोबस्त ठेवून सगळ्यांनी यायचं नाही, म्हणजे कुणाचा आरडा ओरडा नको, कोणी आम्हाला पास नाही म्हणायलाही नको, कोणी म्हटले की यांच्या बापाची शिवजयंती का असे कोणी म्हणायला नको. नेहमी वारंवार प्रत्येकाचे असं बोट असतं की हे फक्त केवळ व्हीव्हीआयपी शिवजयंती करायचा प्रयत्न चाललाय. तर माझं असं म्हणणं की शिवभक्तांना तो अधिकार आहे, शिवभक्तांना थांबवलं जाणार नाही. पण शासकीय कार्यक्रम होत असताना जर शिवभक्तांनी जर आम्हाला जर त्या ठिकाणी अर्धा तास जर मुभा दिली आणि स्वतःवर जर थांबले, कारण मानवंदना देताना तर आपण सगळे जर थांबलो तर आनंद होईल छत्रपती शिवाजी महाराजांना. तुम्ही नेत्यांसाठी नका थांबू, आमच्यासाठी नका थांबू, पण शिवरायांसाठी परंतु प्रवेश काहीतरी वेगळा पास मिळेल अशा आविर्भावामध्ये शिवजयंती राहणार नाही. दुसरी गोष्ट, एक शिवकुंजा जवळ, दुसरी गोष्ट खाली तो अंबरखाना आहे तिथे, तिसरं तिथे आपलं दत्त एलईडी लावणार आहे आपण यावेळेला, मोठ्या स्क्रीन. आतापर्यंत कसं होतं, नुसत्या चर्चा झाल्या पण लावल्या गेल्या नाही, पण या लावल्या जाणार. आणि तो जो अर्धा पाऊस पंचेचाळीस तासात जो शासकीय कार्यक्रम आहे वरचा, जो अख्खा महाराष्ट्र पाहतो टीव्हीवर लाईव्ह, तो सगळा आपल्या एलईडी स्क्रीनवर तिथल्या शिवभक्तांना उभं राहून सुद्धा पाहता येणार आहे. शिवाय त्या एलईडीला साऊंड सुद्धा राहणार आहे, असं नाही का मुखचित्र पाहायला मिळणार, साऊंड राहणार आहे. तिथले असलेली अभिवादन, तिथल्या असलेली सलामी, तिथल्या असलेल्या तोफांची सलामी, तिथल्या असलेल्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्यांना लाईव्ह पाहण्याची मुभा आपण यावेळेला प्रथमतःच केलेली आहे. ते शिवभक्तांना अपेक्षित होतं, अनेक वर्षाची मागणी होती, त्यामुळे ती एक शिवजयंतीवर होईल. मराठा सेवा संघाचा त्याच्यात सहभाग असतो. शिवनेर बसवचे जे आम्ही त्यावेळेला पाच ते सात मान्यवरांना त्या लोकांच्या पुरस्कारवरती सोहळा होणार आहे. आणि तो वरचा कार्यक्रम फक्त पंचेचाळीस मिनिटाचा आहे, त्याला जास्तीचा वेळ कोणीही घेणार नाही. कारण तिथून त्याच्यानंतर दिवसभर आपण सगळी मंडळी शिवरायांच्या आणि शिवभक्तांच्या त्या सगळ्या व्यवस्थेमध्ये शिवभक्ताबरोबर कार्यरत राहणार आहोत. जे बाकीचे जे शिवजयंतीचे कार्यक्रम आहेत ते माझ्या असलेल्या पंचायत समितीचा जो विभाग आहे, म्हणजे जिल्हा परिषदचा, ती सगळी मंडळी इथे बुद्धिबळ स्पर्धा असेल, आपल्या मुलांच्या रांगोळ्या स्पर्धा असेल, त्याच्यानंतर गड किल्ल्याच्या स्पर्धा असेल, पोवाड्याच्या स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, हे सगळं आयोजन जिल्हा परिषद करणार आहे. आणि शहर जे आहे आपलं, म्हणजे आपला जो नगर परिषदचा जो भाग आहे त्यांच्या हातामध्ये ज्या काही गोष्टी आहे, म्हणजे मिरवणुकीपासून इतर जे काही कार्यक्रम दिले, साफसफाई, रोषणाई, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत नाही का, त्या सगळ्या गोष्टी नगर परिषद आपल्या त्यांना जो काही जो अजेंडा दिलाय त्याप्रमाणे त्यांचा जो काही खर्च त्याने जो निर्धारित केलाय तो खर्च नगर परिषद करणार आहे. अशा पद्धतीने ही शिवजयंती सर्व मान्य आपण साजरी करणार आहे. आणि मला आनंदाने सांगावंसं वाटतं की या शिवजयंतीची देखावा, आरस, याची उंची आपण लाजवाब ठेवणार आहोत. लोकांना आनंद वाटेल त्या दिवसाचं. माझी अजून दुसरी विनंती आहे की ड्राय डे ड्राय डे तर आहेच, म्हणजे कोणीही तीन दिवस दारूचा विषय घ्यायचा नाही, पण तरी जी लोक या बाबतीमध्ये आहेत त्या लोकांना माझी विनंती आहे की तीन दिवस तुम्ही सहकार्य करा की जेणेकरून कुठूनही समजा चोरून लपून दारू घेऊन मद्यप्राशन करून कोणी या कार्यक्रमामध्ये शक्यतो कोणी येऊ नका. कारण काय होतं, चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लागतं, हा एक मुद्दा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अजून एक माझी कळकळीची विनंती राहील, तुम्हाला कोणाला काय समजा याला बाजारभाव वाढला पाहिजे, त्याला बाजारभाव वाढला पाहिजे, आम्हाला इथं न्याय मिळाला पाहिजे, आमच्या पोलीस भरतीच्या आम्हाला अजून पारदर्शकता आली पाहिजे, किंबहुना अजूनही बरेचसे महाराष्ट्राच्या लोकांचे काही विविध प्रश्न आहेत, ते प्रश्नासाठी ज्या लोकांचे निवेदन द्यायचे असेल तर त्यांनी माझ्या ऑफिसला जमा करा, मी ते मुख्यमंत्र्यांच्या हातात देईल. पण तो दिवस नाहीये, शिवनेरीचा दिवस हा शिवरायांसाठी आहे. मेहरबानी करून त्या दिवसामध्ये कोणीही मला असे निवेदन द्यायची माझी अशी तक्रार आहे, मी काळी पीठ लावून येईल, मी आंदोलन करेल, किंबहुना मी धरणा धरेल, तर तो दिवस नाही. त्यांना विरोध पहिल्यांदा शिवभूमीच्या आमच्या त्यांचे शिवजयंतीला मानवंदना एवढाच विषय आमच्या सगळ्यांच्या डोक्यात आहे. त्यामुळे तो दिवस तरी मेहरबानी करून कोणी खराब करू नका. शिवरायांसाठी तरी एक दिवस मेहरबानी करून सर्वांनी विनामयाद्वारे प्रामाणिकपणे ही जयंती उत्साहात साजरी करण्याचा प्रयत्न सगळ्यांनीच करा. प्रश्न तर आपण बारा महिने घेऊन आहोत, त्याच्यासाठी मंत्रालय आहे, त्याच्यासाठी आपल्याला सांगतो की अनेक ऑफिसेस आहेत आणि त्याच्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी पालकमंत्री बसतात, जिल्हाधिकारी बसतात आणि प्रशासन सगळे अधिकारी बसतात. आमच्याकडे आमदार आहेत, आमच्याकडे तुम्ही निवेदन घेऊन या, ते सगळे आम्ही तुमचे निवेदन हातात घेऊन ते सगळं त्यांच्या हातात देऊ. पण मात्र कोणीही गालबोट लागेल अशा पद्धतीसाठी कोणी त्या ठिकाणी येऊ नका आणि शिवजयंती चांगली साजरी करा अशी विनंती करतो. आणि आपल्या सर्वांना अजून एक अजून अंतर्मनाने सांगतो, शिवराय आहे ना हे आपल्या सर्वांचं एक अभिमानाचा स्रोत आहे, एक ऊर्जा स्रोत आहे. शिवाजी महाराजांसाठी माझ्या जुन्नर तालुक्यातल्या तमाम असलेल्या रहिवाशांनी आपल्या घरासमोर सडे, रांगोळी, गुढी उभारा, तोरणं लावा, आपल्या घरासमोर पताके लावा आणि अतिशय वातावरण चांगलं करा. ही शिवरायांची शिवजयंती वाटली पाहिजे. शाळेला त्या दिवशी सुट्टी आहे, पण ती सुट्टी आपण कशी दिलेली आहे, शाळा चालू ठेवून सुट्टी तर आहेच, पण त्या दिवशी तुम्ही शाळेमध्ये येऊन पदयात्रा काढा, शोभायात्रा काढा, छोट्या छोट्या बाळांना आपल्या कोणाला शिवाजी महाराज करा, कोणाला तानाजी महाराज करा, कोणाला केलेली शपथ, असे विविध प्रसंगाने मुलांना त्या ठिकाणी उभं करा. आणि मला इतकं मला आनंदाने सांगतो, कौतुकाने, मी मागच्या वेळेला एक मुस्लिम बांधवाचा एक जाफरबाईचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराज झाला होता. मला सांगा काय आपल्याकडे संस्कार आहे, आपल्याकडं सर्वांना बरोबर घेऊन जायची प्रथा परंपरा आहे आणि छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याने सुद्धा सगळ्यांना बरोबर घ्यायची राजमान्यता दिलेली आहे. त्यामुळे कुठलाही जातीवाद, पक्षवाद किंवा कुठलंही राजकारण न करता ही शिवजयंती ही जनसामान्यांच्या माध्यमातून ही सर्व लोकांची खुली आणि चांगली शिवजयंती सर्वांनी आपली मोठ्या आनंदाने साजरी करा, एवढीच विनंती मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून करतो. आणि शिवजयंतीच्या या उत्सवाला, महाउत्सवाला मनापासूनच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.